नमस्कार मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओत स्वागत आहे. थंबनेल बघून बरंच काय तुमच्या लक्षात आलं असेल आता. तर आमच्यासाठी जी खूप म्हणजे मोठी थोडक्यात आमच्यासाठी खूप मोठं अचिव्हमेंट आहे.
अचिव्हमेंट आहे आमच्यासाठी.
तर विषय काय, तुम्ही जसं की थंबनेल बघितला तर आमचे कोण नवीन सबस्क्रायबर जे असेल त्यांचं पहिल्यांदा आम्ही आभार मानतो.
आभार मानतो. कारण
आणि नवीन कोण जोडला असेल तर त्याने आमचा व्हिडिओ बघितला असेल आणि जे कोण जुने सबस्क्रायबर आमचे आहेत त्यांनी पण व्हिडिओ बघितला असेल आणि जे कोण नवीन बघतंय त्यांनी सुद्धा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही प्रत्येक वेळेला नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. आणि आम्ही ह्याच्या पाठीमागचा व्हिडिओ जो केला आहे त्या माशा संदर्भातचा, जर कोणी बघितला असेल, बघितला आहे सगळ्यांनी, त्यात काही विषय नाही, पण जर नवीन कोण असेल तर त्यांनी ह्याच्या पाठीमागचा जो व्हिडिओ आहे तो नक्की आवर्जून बघा मित्रांनो. आवर्जून बघण्यासाठी सांगण्याचं कारण काय आहे तर त्या व्हिडिओला आमच्या 5 दिवसात 1 लाखाच्या वर व्ह्यूज आलेत. कारण आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण आम्ही काहीतरी एक दाखवण्याचा प्रयत्न केला. आमच्या घरापासून एक 2-2.5 किलोमीटरवरच ते ठिकाण आहे मित्रांनो. आणि 2000 मला वाटतं 2021-22 म्हणजे इथून पाठीमागं 21-22 नाही, 2018-19 एक 7-7.5 वर्षा पाठीमागं ABP माझानं एक न्यूजला व्हिडिओ दाखवला होता, माशाचं आणि माणसाचं मैत्रीचं नातं.
आणि
तर ती 7 वर्षापासून, तर ती 7 वर्षापूर्वीचा तो व्हिडिओ आहे मित्रांनो.
तो आम्ही बघितलेला 7 वर्षापूर्वीचा.
तर 7 वर्षानंतर सुद्धा आम्ही जवळ असून इथले इथं सुद्धा कधी असं बघायचं आणि शक्य झालं नाही मग आम्हाला. मग आपल्याला त्या दिवशी असंच बसल्या बसल्या डोक्यात आल्यानंतर म्हटलं जाऊन बघूया आता काय परिस्थिती आहे. मग आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर तो व्हिडिओ बनवला आहे. तर त्या व्हिडिओत बऱ्याच काही कमेंट चांगले आले, त्या सगळ्या चांगल्याच कमेंट आहे. त्या कमेंट करता याचा अर्थ तुमच्यामुळं काहीतरी आम्हाला सांगण्याचा प्रयत्न होतो, एखादा विचार माणूस बोलू शकतो. आणि कमेंटनुसार तर ते कमेंटमुळं तर तुमच्या कळतंय ना काय आहे काय नाही, माणसाच्या ह्याच्यावर अवलंबून राहतंय. परंतु सांगायचं तात्पर्य काय माहिती आहे का मित्रांनो, आम्हाला सुद्धा ती गोष्ट न पटण्यासारखी होती आणि आम्ही आत्तापर्यंत अशी गोष्ट कधीच
म्हणजे आम्ही ते पहिल्यांदा ज्यावेळी आम्ही यूट्यूबला वरती तो व्हिडिओ बघितला त्यावेळी आमच्या डोक्यात आला असंच बघत बघत, अरे हे खरं असेल का? आणि ज्यावेळेस समजलं की एडे मच्छिंद्र म्हणजे आमच्या गावापासून जवळच आहे ते. मग ज्यावेळी आम्हाला लक्षात आलं की अरे म्हणजे हे ठिकाण आपल्या जवळच आहे आणि आम्ही दोघांची चर्चा झाली खरंच असेल का हे, आता जवळ आहे तर आपण एकदा बघून तरी येऊया का नक्की. तर ह्यांनी काय म्हटलं, अरे 7-8 वर्षांचं टाईम म्हणजे झालं आहे, आता शक्यता कमीच आहे आणि ते आपल्याला ते आपल्याशी बोलतील का नाही हे पण माहिती नाही. मग असं नाही होय करत आम्ही एक 15 दिवस आम्ही ठरवत होतो जायचं नाही जायचं. मग एके दिवशी आम्ही अचानक फोन नंबर वगैरे मिळवण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्याकडे फोन पण नव्हता, म्हणजे मोबाईल पण नाही त्यांच्याकडं. मग कॉन्टॅक्ट कुठला साधता येत नव्हता. मग आम्ही एक दिवस म्हटलं की चला आपण बरेच दिवस वाट बघतोय, आपण आज काय करायचं, डायरेक्ट त्यांच्या घरी जायचं. मग आम्ही त्यांच्या घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर तिथं पहिल्यांदा विचारलं त्यांना, नाव त्यांचं सांगितलं, त्यावेळी त्यांचं सांगितल्यानंतर कोण जास्त जण असतील त्या नावाचे, मग ते म्हटलं की नक्की कोण 3-4 जण आहेत अशा नावाचे. मग त्याच्यानंतर आम्ही सांगितलं ते माशांचे आणि ते मैत्री आहे आणि त्यांचा व्हिडिओ आम्ही बघितला आहे, 7-8 वर्षांपूर्वीचा एक व्हिडिओ होता, तो बघितला आहे, ते पाहिजेत आम्हाला. मग तसं सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की समोरून जावा असं त्यांनी रस्ता सांगितलं. मग तिथं गेलो तर गेल्यानंतर घरात पण कोण नाही. मग त्यांच्या मिसेस होत्या बहुतेक, मग त्यांना आम्ही विचारलं, मग त्यांनी त्यांच्या शेताचं सांगितलं की तिथं ते गेलेत वस्तीला, तुम्ही तिथं जाऊन हे म्हणजे भेटू शकताय. मग आता काहीच माहिती नाही, कारण तिथं गेल्यानंतर आम्हाला असं वाटलं की तिथं गेलो आणि जर ते म्हटले नाही मी नाही बनवणार किंवा मला नाही बनवायचं तर काय करायचं, हे पण.
म्हणजे आम्हाला माहीत पण नव्हतं, मैत्रीजण त्यांचा व्हिडिओ आहे माहीत होतं, परंतु आत्ता त्यांचं संदर्भ माशाचा किंवा मासा अजून सुद्धा त्यांची ती मैत्री अशी घट्ट आहे का किंवा अजून काय त्यात बदल झाला आहे का, तर ही काहीच माहीत नव्हतं.
बाकीचं काहीच नाही.
म्हणून आम्ही गेलो आणि आम्हाला बघायचं होतं खरं पण आहे का.
आणि आम्हाला बघायचं होतं नक्की खरं तर आहे का, म्हणजे आम्हाला पण शंका असं बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या ना, मग त्यावेळी
मग आम्ही काही डायरेक्ट गेलो होतो. मग त्याच्यानंतर तिथं गेल्यानंतर आम्ही तुम्ही तो व्हिडिओ बघितलायच आणि नवीन कोण असेल तर नक्की जाऊन बघा. तर ती मित्रांनो खरंच अंगावर काटा आणण्यासारखा क्षण आहे. आपण आतापर्यंत अनेक ठिकाणी फिरतो, आपण अनेक ठिकाणी देवदर्शन घेतो, लांब जातो, कितीतरी म्हणजे लोक फिरत असतात लांब लांब, पण एक ह्यो असा अनुभव आमच्या आयुष्यात मी तर आतापर्यंत बघितलाय. कारण आपण जमिनीवर राहतो, अन्य प्राणी पशु पक्षी जमिनीवर राहतात, पण
आणि पाळीव प्राणी असतात आणि
पाण्यातल्या एका जीवावर असं मैत्रीचं नातं होणं ही कितपत आपल्याला म्हणजे आपल्या ह्याला पेलतंय ही न सांगण्यासारखी गोष्ट आहे. कारण ही नातं काय असं नाही मित्रांनो, आम्ही त्यांना विचारलं गेल्या गेल्या आत्ता मासा येणार का वर, 5चं टायमिंग होतं.
तर ते लगेच म्हटलं हो.
तुम्ही ते व्हिडिओचं सर्व पूर्ण बघा, त्या व्हिडिओचा <clears throat> ठिकाणचा परिसर पण दाखवलाय आपण. विहीर पाण्यानं पूर्ण गच्च भरली आहे, विहिरीवर पाला पडलाय पाण्यात, आणि तशा त्या हातामध्ये काही नाही की काही जणांच्या कमेंट, काही जणांच्या
हातामध्ये काही नाही, कारण बऱ्याच कमेंट होत्या की ते खाण्यासाठी मासे वर येतात, पण त्यांच्या हातात काहीच नव्हतं. आणि त्यांनी म्हटलं की मी सुरुवातीला चपाती टाकली, म्हणजे ज्यावेळी पहिलं त्यांचं ज्यावेळी ते आला मासा त्यावेळी तर ते चपातीचा एक तुकडा सुद्धा त्यांनी ते सांगितलं व्हिडिओमध्ये खाल्ला नव्हता,
मासा तो कुठल्याही प्रकारचं खाद्य खात नाही, कुणीही काहीही न्या. आम्ही सगळं चौकशी केली, गावातल्या लोकांना विचारलं, तिथे जे आणि जे विहिरीत मासा आहे, ज्यांनी आपल्याला ती मैत्रीचं नातं दावलं त्यांची ती मुळात विहीरच नाही, शेजाऱ्यांची विहीर आहे, पण शेजाऱ्यासनी सुद्धा तो मासा हातात किंवा वर येत नाही.
खातच नाही.
असा पाण्या शेजारी दिसतो, पाणी हलवलं तर ते तेवढ्या येऊन जातो, परंतु त्यांनी बोलवल्यानंतर अंगावरून हात फिरवतायत त्याच्या माशेच्या, आणि तो मासा चक्क हातात येऊन बसतोय, त्यांच्याबरोबर खेळतोय.
ही न म्हणजे अशी गोष्ट आहे की नाही मित्रांनो, ज्यांना कुणाला शक्य होईल यांनी व्हिडिओ तर बघितलायच, पण ज्यांना कुणाला जर कोण फिरायला लोक इकडं तिकडं जात असतील किंवा अन्य आपण देवदर्शनाला लांब लांब जातो, पर्यटन स्थळी जातो, पण या ठिकाणी मित्रांनो एकदा आयुष्यात जर वेळ मिळाली ना तर 100% येऊन जा रे.
पटण्यासारखी गोष्ट होती. आणि तुम्हाला पण बघायला भेटेल.
तुम्हाला पण बघायला भेटेल की एक काय असतं, एक अनुभव म्हणजे आपल्या डोळ्यात देखत असं ते घडतंय.
ही गोष्ट.
ती इतकी जबरदस्त अशी सिच्युएशन आहे मित्रांनो की बोलू शकत नाही.
जेव्हा तुम्ही जाल त्यावेळी तुम्हाला पण लक्षात येईल.
आणि तुम्ही खरंच नक्की एक वेळ जा, व्हिडिओ तर बघाच, पण व्हिडिओ बघितल्यानंतर त्या ठिकाणी खरंच भेट द्या.
प्रत्यक्षात तुम्हाला जर बघायचं असेल.
जर आयुष्यात आपल्याला जर काहीतरी इतकं आपण धावपळी जीवन जगतोय, इतकं देवदर्शन करतोय वगैरे, पण असं एक की तो पाण्यात असून तो तळाला पण असू शकतोय. आणि असं नाही की तो त्याच्या मूडनुसार आत्ता आला नाही दुपारी येईल, तो ज्या ज्या वेळेला बोलवतात त्या त्या वेळेला तो वर येतो.
ही गोष्ट वेगळी आहे.
ही गोष्ट महत्त्वाची आहे. आणि बऱ्याच जणांच्या कमेंट काय अशा वेगळ्या जर आल्या असतील तर त्यांनी पूर्ण व्हिडिओ बघितलेला नाही. अर्ध्या तासाच्या 32 मिनिटाचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्ही सरळ सर्व व्हिडिओ आम्ही तेवढ्यासाठीच केला की ही दिसतंय, पण ह्याच्या मागचा इतिहास आणि कशामुळं कारण काय आहे, काय सुरुवात आहे, ही त्या व्हिडिओतनं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला.
कारण आहे, काय सुरुवात आहे काय? कारण आम्हाला पण माहिती नव्हतं आणि तो पहिला व्हिडिओ होता त्यात फक्त तेवढंच दाखवलं. मग आम्हाला वाटलं की नक्की याच्या पाठीमागं काय कारण असेल ना, ते पण माहिती असलं पाहिजे.
आणि त्या
मग त्यासाठी आम्ही ते बनवलं.
आम्हाला पण असंच वाटलं की काहीतरी एक म्हणजे खायला टाकत असतील, त्याला काहीतरी हे करत असतील, तो त्याच्या वेळेतच वर येत असेल.
हं.
तर असं कुठल्याही प्रकारचं नाही.
सवय असेल असं वाटलं.
खूप माणसांनी प्रयत्न करून बघितलेत. ABP माझा जे टीम आल्यानंतर व्हिडिओ तो त्यांनी मोबाईलवर करून असं शेजारच्या पोरांनी टाकला होता आणि तो व्हिडिओ गेला मीडियापर्यंत. मीडियाने येऊन त्यांच्या गावात पत्रकारांनी चौकशी करून ते कॅमेरे लावून वगैरे त्यांचं तो व्हिडिओ केला होता.
रेकॉर्ड केलेला.
कारण मीडिया कसा असतो, त्याची पूर्वकल्पना घेतल्याशिवाय काही दाखवत नाही. कारण तशी त्यांनी ती ही करूनच व्हिडिओ टाकला होता. आणि त्याच्यानंतर 7-8 वर्ष झाली आज, म्हणून आम्ही आमच्या चॅनलच्या मार्फत तो व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो नक्की एक वेळ अवश्य भेट द्या असं म्हणतो मी.
हं.
आणि जबरदस्त असा आहे एक अनुभव म्हणाय गेला तर आयुष्यात कधी आपण किती इकडं तिकडं धावपळ करतो का नाही, म्हणजे फिरायला जातो धावपळी जीवनात, अशा पण काही गोष्टी आहेत की त्या तुम्हाला मानाव्याच लागतील मित्रांनो. त्यामुळं तुम्ही एक वेळ 100% कधीही वेळ भेटू दे, वेळ काढून वेळात वेळ काढून त्या ठिकाणी जाऊन या.
म्हणजे तुम्हाला स्वतःला पण लक्षात येईल.
आणि ते असं नाही की तुम्हाला ते म्हणतील नाही बोलवत.
विश्वास बसेल तुमचा.
आणि बऱ्याच जणांचा विश्वास असल्या गोष्टीवर बसत नाही, आमचा सुद्धा बसत नव्हता. परंतु तुम्ही नक्की जावा.
जेव्हा आम्ही ते बघितलं तेव्हा आम्हाला पण वाटलं थोडंसं.
वाटलं की
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही काही जणांचं असं कमेंट आलेले की त्याची सवय होते किंवा बरं सवय होत असेल, करत असेल, पण मग सगळ्यांची पण व्हायला पाहिजे. बऱ्याच जणांनी तिथं गावकऱ्यांनी असंच बघितलं की चला ह्यांना येतोय म्हटल्यावर आपल्याला पण येईल, पण नाही आला तो.
आपल्यासारख्या मुलांनी सुद्धा, आपल्या खेळकर वगैरे मुलं असते की नाही गावातली, त्यांनी सुद्धा तो प्रयत्न करून बघितला, पण त्यांना कुणालाही तो मासा तसा जवळ येत नाही, त्यांनी बोलवलेच येतोय.
प्रयत्न करून. पण
तर एक दैवाचं दर्शनच झाल्यागत आहे, एक दैवी शक्तीच असल्यागत आहे मित्रांनो.
हां. आणि
आणि त्या व्हिडिओत दाखवलंय. आणि जर तो व्हिडिओ पाठीमागं अजून कुणी बघितला नसला तर नक्की जाऊन बघा, कारण ते
आणि तुम्हाला माहिती आहे मासा पाण्यामध्ये आपण आता मासा वगैरे बघतो, अनेक मासे बघतो. तो आपलं हे जरी आलं, आपला आवाज जर आला पायाचा वगैरे, तरी तो मासा लगेच लांब पळून जातो.
अंतर थांबत नाही आपल्या विहिरीत.
थांबतो का मासा कधी?
आता आमची सुद्धा मित्रांनो विहीर आहे दारात, आम्ही ज्या वेळेला जातो पाण्यात ते मासे तिथंच असतील, पण असा हात लावायला गेलं का ते लगेच इतक्या स्पीडनं निघून जातात.
हं.
तो पण एक मासा आहे, तो एक जीव आहे, पण त्यांचं ते नातं एक घट्ट झालेलं आहे ना, जबरदस्त, न सांगण्यासारखं.
हं.
म्हणजे तो बघितल्याशिवाय असं कळत नाही, असा अंगावर का नाही अक्षरशः काटा येतो मित्रांनो.
नुसतं संवेदना जरी झाल्या तरी मासा म्हणजे थोडं कळालं ना तरी.
त्यामुळं ज्यांना कोणाला वेळ भेटला तर अवश्य हा व्हिडिओ बघितलाच तुम्ही, पण एक वेळ अवश्य भेट द्या.
हं.
त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल काय परिस्थिती आहे. पाऊस असू दे, ऊन असू दे, वारा असू दे, प्रत्येक वेळेत तो मासा त्यासने बोलवल्यानंतर येतोय. रात्रीचे ते म्हणले मी पाण्यावर जरी असलो रात्रीच्या वेळेला पाणी पाजायला, लाईट नसल्यावर संध्याकाळची लाईट असते त्यावेळेला, तरीसुद्धा मासा 2ला 3ला बोलवल्यानंतर तरीसुद्धा मासा तो वर येतो मित्रांनो.
येतोय. म्हणजे हे वेगळंच म्हणायला लागेल. दैवी शक्तीचं पण आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या मैत्रीचं पण समजते त्या व्हिडिओमधून.
त्यामुळं तुम्ही नक्की बघा. आणि मैत्रीचं एक जबरदस्त असं नातं आपल्याला समजतंय. आणि आमच्या चॅनलला भरपूर सपोर्ट मिळाला आहे तुमच्या, ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितला त्यांचा सपोर्ट, म्हणजे एखाद्याने व्हिडिओ शेअर केला त्यांच्या सपोर्टमुळे आमचा व्हिडिओ म्हणजे हा चांगला बऱ्यापैकी व्हायरल झाला आहे. तर आमच्यासाठी हा पण एक अनुभव वेगळा होता. आणि इथून पुढं पण आम्ही असंच काहीतरी नवीन नवीन व्हिडिओ आमच्या कामातनं, तुम्हाला तर माहिती आहे आमचा प्रिन्स आजार आहे, त्यामुळे खूप धावपळ असते आमची, आपलं कामधंदा बघून सगळं बनवायला लागते.
हं.
त्यामुळे गेले 4-5 दिवस काही व्हिडिओ आला नाही, म्हणलं बनवायचा बनवायचा, परंतु आज व्हिडिओ बनवतोय. आणि इथून पुढं पण आमच्या चॅनलमार्फत असंच तुम्हाला काहीतरी नवीन दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करेन. तर आमच्यावर असेच आशीर्वाद ठेवा सर्वांनी, आणि आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करत जावा, शेअर करत जावा मित्रांनो, आणि सबस्क्राईब करत जावा.
हं.
धन्यवाद.
Thank you.
Prince bye करा, बाय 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 मित्रांनो.
बाय.